रात्री सर्वांना. काय चाललंय कुणाचं कुणाचं काय चाललंय बघा. माझं तर चाललेलं आहे मस्तपैकी मिरच्या तळायचं आहे का, मिरच्या तळायला लागली, मिरच्या हिरवी मिरची छानपैकी तळायला लागली हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तळल्या आता आणि लाईट गेली, मतलब जेवायच्या टायमिंगला लाईट गेली बरं का, असं म्हणायचं आहे मला, कारण स्वयंपाक बाकीचा सगळा झालेला आहे. तर आता हे मिरच्या लागली होती तळायला मी, हे बघा छानपैकी अगदी क्रिस्मी क्रिस्मी <laughs> काय म्हणतात त्याला काय माहिती बरं का, थोडंसं बोला वाटलं म्हणून बोलले. तर चला आता ह्या का मस्त हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आणि ह्या टायमाला मच्छर, अरे बापरे मच्छर एवढे असतात ना की लई. एक पडली खाली, आता ते माझ्या नावची आहे बघा. तर आता मी करते बंद. छानपैकी झालेल्या आहेत मिरच्या आपल्या. हां, आणि अजून हे बघा रोट्या बनवल्यात, रोट्या बनवल्यात, मिरची तळलेली आहे. आणि हे बघा आपल्या मस्त भात बनवलेला आहे, राईस बनवला, मिरची तळली, रोट्या बनवल्यात, मस्त टोपलंभर रोट्या झालेल्या आहेत बघा. आणि हे आपल्या कुरड्या पापड्या पण तळून घेतल्या बरं का आज थोड्याशा छानपैकी. आणि हे आहे ना डाळ पण बनवली आहे, पण खोली आहे रोहन. लाईट गेली म्हणजे पोरा कसे बसल्यात नुसते हो का, लाईट गेली. लाईट दिसते का तुम्हाला? अंधार दिसतो ना सगळा? हां, तर लाईट गेलेली आहे का. डाळ बनवलेली छानपैकी, आमटी, डाळीची आमटी बनवलेली आहे. हे बघा मस्त डाळ बनवलेली आहे. थांबा, हां, तर या मस्तपैकी हो का जेवण छानपैकी. आणि आता जेवायच्या टायमिंगला लाईट गेलेली आहे. तर झालेली आहे हो का डाळ बनवली. चला आता बघू लाईट का होती, लाईटीची वाट बघायला लागली, लाईटच नाही आहे.
लाईट आलेली आता आणि स्वयंपाक जेवण आपलं झालेलं आहे. जेवण आपलं का मस्त तयार झालेलं आहे. भात, पापड, आमटी डाळीची, टोपलंभर रोट्या केल्यात, हिरवी मिरची तळलेली आहे, पातेलभर भात बनवलेला आहे. तर चला, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा मस्तपैकी. हां, आणि या सगळ्यांनी जेवायला वाढते आता पोरांना. लाईट आली, आली लाईट. लाईट येणं नाही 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 हो का, असंच आहे. एवढं काही दिसत नाही लाईटीचं. दिसतंय का? नाही दिसत. दिसते, थोडासा दिसतोय तो. चला आता मी वाढते. पोरं आहेत घरीचे, ते काय दोन्ही पण आली कामावर ना.
हाय.
वाढते जेवायला. चला, हे का मस्त जेवण वाढले आता. तर हे बघा, मस्तपैकी डाळ, मिरच्या तळलेल्या, रोटी आणि हे पापड. तर चला आता वाढते का जेवायला. कोण कोणाचं आहे, कोणचं कोणाचं ताट आहे हे मला काय माहिती नाही आहे बरं का. एक ताटाचं करू काय? लय वेळ, लय दिवस झाला आपण कम्युनिटी नाही घेतलेली, कम्युनिटी नाही टाकलेली. तर चला, एक फोटो काढलाय तर खरं, जर टाकला तर टाकला कम्युनिटीला, कारण लय दिवस झाला कम्युनिटीला फोटो नाही आहे. तर हे बघा, मस्त मिरच्या तळलेल्या. आजच्या जेवणाचं ताटाचं मस्त एक शानदार ही चीज आहे बघा. आज रोटी घी लावून, मस्त पापड तळलेले आणि डाळ. डाळ पण छान झाली हा. हा डाळ मात्र आहे ना, आमटी म्हणा, डाळ म्हणा, एक नंबर झाली आहे बघा. अगदी छान खायला मस्त मस्त लागते. तर चला आता मी वाढले जेवण. भात काय मी दिला नाही, भात त्यांना नंतर देणार आहे. हे आहे रिशू रोहन, हे बघा, हे आहे.
हाय, या जेवायला सगळेजण.
हां, ऋषी आणि हा आहे.
या जेवायला सगळेजण.
रोहन.
मस्त बनलंय.
हा काय?
छान बनलंय एकदम.
छान बनलं, एक नंबर. तर चाललंय पोरांची जेवण आणि या तुम्ही सुद्धा जेवायला. चला आता मी पण घेणार आहे वाढून बरं का.
बढिया बनले. एक नंबर.
एक नंबर. चला, एक नंबर झालंय. तर या सगळ्यांनी जेवायला. कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, सगळ्यांनी खुश राहा आणि जेवायला या सगळ्यांनी.